नमस्कार, जय महाराष्ट्र. तुमचे बरेचसे प्रश्न आलेले आहेत मला, तर आजचा जे प्रश्न आहेत ते ताई आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे, बरोबर. जसं आपल्या PM किसान योजनेचा हप्ता आलेला आहे तसंच नमोचा हप्ता सुद्धा तुम्हाला लवकरच येणार आहे. होऊ शकतं की सरकार आजच निर्णय घेईल आणि 15 ऑगस्टला सुद्धा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. जर समजा असं काही GR आला नाही किंवा अशी काही माहिती नाही आली तर आज या महिन्याच्या म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या महिना अखेरपर्यंत तुम्हाला नक्की नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत 7वा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की ताई ही योजना बंद झाली का, आम्हाला हप्ता मिळत नाहीये. तर योजना चालू आहे, योजनेला म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, पण जर तुमच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालं नसेल, तुमचं लँड सीडिंग झालं नसेल, जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल, तुम्ही फार्मर ID काढला नसेल तर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर फार्मर ID काढून घ्या. आधार सीडिंग सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही फार्मर ID जरी काढला आणि आधार सीडिंग नाही केलं तरी पैसे येत नाहीत. बँकेत जाऊन सगळ्यात अगोदर आधार सीडिंग करून घ्या, लँड सीडिंग करून घ्या, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की आता ह्या महिन्यामध्ये 7वा हप्ता आपल्याला येणारच आहे, पण होऊ शकतंय की आता 7व्या हप्त्याला जर उशीर झाला तर तुम्हाला 8वा हप्ता सुद्धा येण्याची शक्यता आहे एकत्र. फक्त शक्यता आहे म्हणले मी, कारण का आता खूप उशीर झालेला आहे आपल्या 7व्या हप्त्याला आणि अजूनही वितरण झालेलं नाही आपल्या नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत 7व्या हप्त्याचं. तर सरकार अचानक निर्णय सुद्धा घेऊ शकतं की 7व्या हप्त्याबरोबरच आपला आठवा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला येईल, काही सांगता येत नाही. कारण का महिना अखेरपर्यंत जर हे वितरण लांबलं बरोबर आपल्या 7व्या हप्त्याचं, तर होऊ शकतंय ना की महिना अखेरलाच मग सरकार तुम्हाला 8वा हप्ता पण देईल. आता हा हप्ता किती येतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 2 हप्त्याचे मिळू शकतात या योजनेच्या अंतर्गत. तर ही एक महत्वाची अपडेट होती आणि तुमचे बरेच प्रश्न मला ह्याच्यावर सारखं सारखं येत आहेत, तर ही एक माहिती मी आज घेतली आणि तुम्हाला लगेच ती माहिती शेअर केलेली आहे, कारण तुम्ही वारंवार मला हा प्रश्न विचारत होतात म्हणून म्हणलं चला जरा माहिती घेऊन देऊया. तर होऊ शकते की तुम्हाला ह्या 20 तारखेपर्यंत वितरण होईल किंवा मग ह्या महिना अखेरपर्यंत नक्की तुम्हाला नमो शेतकरीचा जो हप्ता आहे तो येणार आहे, काळजी करू नका. बाकी सर्व अपडेट तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यावर काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देणारच आहे. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आधार सीडिंग, तुमच्या अकाउंटचे आधार सीडिंग करून घ्या, लँड सीडिंग करून घ्या. आणि जर बऱ्याच नागरिकांनी मला अशी माहिती आहे की त्यांनी फार्मर ID काढलेला नाहीये, तर फार्मर ID काढणं सुद्धा बंधनकारक केलेलं आहे सरकारने. तुम्ही फार्मर ID काढला नाही तर सुद्धा तुम्हाला ह्या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळणार नाही. त्यामुळे फार्मर ID काढून घ्या, मी जसं सांगितले तर सर्व प्रोसिजर करा. बाकी येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या प्रश्नांवरती उत्तर मी देणारच आहे. नक्कीच तुम्हाला ही अपडेट समजली असेल की जे तुम्ही मला विचारतात की ताई हप्ता कधी येणार आहे, नमोचा हप्ता कधी येणार आहे, तर आज नमोच्या हप्त्यासंदर्भातच अपडेट दिलेली आहे. सर्व माहिती घेतली आणि तुम्हाला अपडेट दिली. 20 तारखेच्या आत तुम्हाला हे वितरण होईल किंवा त्याच्या अगोदर सरकारकडून काही माहिती आली तर तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.